उद्धव ठाकरेंमुळेच राज ठाकरेंना शिवसेनेतून बाहेर पडावं लागलं. राज ठाकरेंनी shivsena सोडावी अशी बाळासाहेबांची इच्छा नव्हती. एएनआय वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत मुख्यमंत्री शिंदेंचा दावा. महायुतीतील आणखी एक वाद चव्हाट्यावर. रवींद्र चव्हाण विरुद्ध रामदास कदम शाब्दिक वॉर. मंत्री रवींद्र चव्हाण कूचकामी. रामदास कदमांचा ठाण्यातील मेळाव्यातून हल्लाबोल. धारावीकरांच्या इंच इंच जागेसाठी shivsena लढणार, आदित्य ठाकरे कडाडले. खोकेबाज सरकारचे दलाल आले तरी विकले जाऊ नका, बुलडोजर आले तर उलथवून टाका, धारावीकरांना ठाकरेंचं आवाहन. अजित पवारांची जनसन्मान यात्रा मलिकांच्या मतदारसंघात. नवाब मलिक, सना मलिक राहणार उपस्थित. अजित पवारांच्या स्वागतासाठी झिशान सिद्दीकींचीही बॅनरबाजी, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार असल्याच्या चर्चा. पंढरपुरात शिंदेंची सेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा. राड्यात सात ते आठ जण जखमी. सरपंच संजय साठेंनी मारहाण केल्याचा पवारांच्या राष्ट्रवादीचा दावा. कोलकाता बलात्कार हत्या प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयानं घेतली दखल. सीजेआय यांच्या खंडपीठात वीस ऑगस्टला सुनावणी, तर सीबीआय कडून घटनास्थळाचं थ्री डी मॅपिंग. ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमधील दोन अल्पवयीन मुलींवरील लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणावरून क्रिकेटपटू हरभजन सिंगचा संताप. मुख्यमंत्री शिंदेंकडे केली कडक कारवाईची मागणी. देशभरात आज रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेचा उत्साह. नारळी पौर्णिमेनिमित्त मुंबईतील कोळी बांधव हे समुद्राला नारळ अर्पण करणार, तर कोळी वाड्यांमधून पारंपरिक वेशभूषा करत वाद्यांवर नाचत निघणार पालख्या. आज श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार. देशभरातील मंदिरांमध्ये भाविकांच्या दर्शनासाठी रांगा, प्रसिद्ध मंदिरांमध्ये मोठी गर्दी. इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून एसी डोक्यात पडून तरुणाचा मृत्यू. दिल्लीच्या डीबीजी रोड परिसरातील धक्कादायक प्रकार. संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद.